तर सुरुवातीलाच आजच्या दिवसभरातील एक मोठी आणि दुर्दैवी अपघाताची बातमी. जळगावामध्ये रेल्वे रुळावर गंभीर दुर्घटना घडली. जीव वाचवायला गेलेल्या प्रवाशांचा जीव गेलाय. पुष्पक एक्सप्रेसमधून प्रवाशांनी उड्या मारल्या, मात्र त्याच वेळेस समोरून बंगळुरूहून येणाऱ्या एक्सप्रेसनं अकरा प्रवाशांना चिरडलंय. जळगाव जिल्ह्यातील पाचोरा रेल्वे रुळावर हा अपघात घडलाय. जळगावच्या परांडा स्थानकाजवळील ही दुर्घटना आहे. दरम्यान जखमींवर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत.
ट्रेनखाली काही लोक तर अतिशय वाईट पद्धतीने चिरडले गेलेत. जवळपास मला वाटतं दहा ते अकरा जण कॅज्युअलिटी या ठिकाणी आहेत, म्हणजे मृत्युमुखी पडलेले आहेत आणि बारा चौदा पेशंट जे आहेत जवळपास हे या ठिकाणी जखमी झालेले आहेत. आणि जे मृत पावलेले आहेत, मुख्यमंत्री महोदयांनी सांगितले की त्यांना सगळ्यांना पाच पाच लाख रुपये आपण या ठिकाणी घोषित करावेत. मी त्याप्रमाणे आताच गोष्ट मृत पावलेले आहेत त्यांना मी पाच पाच लाख रुपये या ठिकाणी देऊ. जखमींना जे निकष आहेत त्याप्रमाणे मी त्यांनाही मदत करू, पण त्याचा इलाज जो आहे त्या इलाजाचा खर्च सुद्धा राज्य सरकार या ठिकाणी करेल असं मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं आहे.
पण इमिडिएटली त्याच्यामध्ये आठ ॲम्ब्युलन्सेस त्या ठिकाणी डिस्पॅच केला. त्याच्याशिवाय अग्निशमनचं वाहन असेल, गॅस कटर्स असेल, पाणी, पिण्याचे पाणीची सुविधा असेल, या सगळ्या गोष्टी आपण इमिडिएटली त्या ठिकाणी डिस्पॅच केल्या. या डिस्पॅच झाल्यानंतर आपण प्रयत्न केला की कुठल्याही परिस्थितीमध्ये म्हणजे सगळे जो इंजुर्ड आहे त्याला बेस्ट ट्रीटमेंट, जो गोल्डन आवर आपण म्हणतो ते बेस्ट ट्रीटमेंट त्याला मिळायला पाहिजे. तो या बेस्ट ट्रीटमेंट देण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात आला आणि आणि त्याच्यानंतर ऑलमोस्ट साडेसहापर्यंत त्या ठिकाणी जो बी परिस्थिती होती ते क्लिअर करण्यात आला.
तर या अपघातातील जखमींवर उपचार सुरू आहेत. मृतांच्या नातेवाईकांना राज्य सरकारकडून पाच लाखांची मदत जाहीर झाली आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी ही माहिती दिली आहे. तर अपघातातील जखमींवर उपचार सुरू आहेत, मात्र दुर्दैवाने यामध्ये अकरा जणांचा मृत्यू झालेला आहे. या मृतांच्या नातेवाईकांना राज्य सरकारनं पाच लाखांची मदत जाहीर केली आहे.
आमचे मंत्री गिरीश महाजनजी अपघाताच्या स्थळी पोहोचलेले आहेत. जे काही काही लोक मृत आहेत, जवळपास दहा अकरा लोक मृत असतील असा प्राथमिक अंदाज आहे. तेवढेच किंवा त्यापेक्षा जास्त लोक जखमी देखील असू शकतात. त्यामुळे सर्व जखमींची व्यवस्था ही करण्यात आलेली आहे. माझं जिल्हा प्रशासनाशी बोलणं झालं आहे, पोलीस प्रशासनाशी बोलणं झालं आहे आणि मंत्री महोदयांशी बोलणं झालेलं आहे. ज्यांना जे त्या ठिकाणी मृत आहेत त्यांच्या कुटुंबाला पाच लाख रुपये मदत ही महाराष्ट्र सरकारच्या वतीनं आम्ही देणार आहोत. आणि जे जखमी आहेत त्यांचा संपूर्ण उपचार हा वेगवेगळ्या हॉस्पिटल्समध्ये जिथे जिथे ते आहेत तो सगळा मोफत उपचार त्या ठिकाणी करण्यात येईल. आणि त्यांचे जे नातेवाईक आहेत त्या नातेवाईकांच्या फॅसिलिटेशन करता किंवा त्यांना नीट सगळ्या गोष्टी मिळाव्यात अशा करता देखील सर्व प्रकारचे निर्देश देण्यात आलेले आहेत.
दरम्यान गुलाबराव पाटील आणि Nana Patole यांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे ती पाहूयात.
आता ते स्टेशन मास्टरचं असं म्हणणं आहे की त्या ठिकाणी अफवा आहे असं त्यांच्या प्रथम दर्शनी आलेलं आहे. त्यामुळे चेन पुलिंग झाली. चेन पुलिंग झाल्यामुळे ती गाडी एकदम चालण्या स्पीडमध्ये जर थांबली तर चिंग्या खाली उडतात हे आपण सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे पुन्हा त्याच्यावर शिक्कामोर्तब झाला की खरंच आग लागली आहे. हे बघा, आता चार लोक तर अत्यंत गंभीर अवस्थेमध्ये आहे, त्यामुळे काय होईल काही सांगता येत नाही, कारण की हा आकडा पंधरापर्यंत जाऊ शकतो, कारण की चार एकदम सिरियस आहे असं कलेक्टरांचं म्हणणं आहे आणि सात जे आहेत त्यांना कमी जखमा आहेत, ते सुरक्षित आहे. तर प्राथमिकता अजून तशी काही माहिती नाही आलेली, पण त्यात पहिली गोष्ट होती की त्यांना तिथून उचलणे, त्यांना हॉस्पिटलमध्ये नेणे, जे जखमी आहे त्यांना पोचवणे, म्हणजे काही वेळ तर कलेक्टरने आमचं सुद्धा बोलणं कमी होत होतं, याचं कारण त्यांना त्यांना मी पहिले सांगितलं की माझ्याशी बोलण्याच्या ऐवजी पहिले तुम्ही तिथं करा, नंतर माहिती येत असेल ती येईल, पण कोणी जर आपल्या लवकर पोचल्याने लवकर मदत केल्याने वाचत असेल तर ते सगळ्यात महत्वाचं आहे, ते मस्ट आहे. तर त्या पद्धतीने आपण आपल्यापर्यंत जे करता येईल ते केलेलं आहे.
जो सामान्य लोगों की जो रेलवे है, जो देश की आ, वाहिनी है, उसमें इस तरह की दुर्घटना होना ये दुर्भाग्यपूर्ण है। मोदी सरकार ने ये बात को ध्यान में लेकर सही में तो जैसे लाल बहादुर शास्त्री जी के समय में ऐसे ही एक्सीडेंट हुआ तो उन्होंने तुरंत इस्तीफा दे दिया था। तो ये सरकार में अगर उस तरह की धमक हो और मोदी जी की घोषणाबाजी जो होती है, जुमलेबाजी होती है, थोड़ी भी अगर जन की नहीं मन की हो तो तुरंत इस्तीफा मोदी सरकार ने देना चाहिए।
तर रेल्वे रुळावरील हा अपघात कसा झालाय ते पाहूयात. रेल्वे रुळावरून ही ट्रेन जात होती, त्यावेळेस या ट्रेनमध्ये आग लागली अशी अफवा पसरली. त्यानंतर त्यातील काही प्रवासी हे खाली उतरले, खाली उड्या मारल्या. मात्र त्याच वेळेस समोरून कर्नाटक एक्सप्रेस आली आणि त्यांनी या प्रवाशांना उडवलं. यामध्ये पंधरा जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. तर रेल्वे रुळावर हा अपघात झाला, कसा झाला पाहूया. जळगाव रोड ओलांडताना आठ महिला आणि दोन मुलांसह पंधरा जणांचा मृत्यू झालाय. सोळा ऑगस्ट दोन हजार एक रोजी हा अपघात झाला होता. त्यानंतर अठ्ठावीस मे दोन हजार दहा पश्चिम बंगालमध्ये ज्ञानेश्वरी एक्सप्रेस रुळावरून घसरली. एकशे अठ्ठेचाळीसहून अधिक जणांचा मृत्यू झाला होता. याआधीचे अपघात आपण पाहतोय. तेवीस जुलै दोन हजार चौदामध्ये आंध्र प्रदेशमध्ये बस ट्रेनची टक्कर झाली, किमान वीस जण ठार झाले. तर आठ मे दोन हजार वीस औरंगाबाद रेल्वे अपघात, मालवाहतूक करणाऱ्या सोळा परप्रांतीय कामगारांचा यामध्ये मृत्यू झाला होता. दोन नोव्हेंबर दोन हजार चोवीस केरळ एक्सप्रेसची धडक, दोन महिलांसह तामिळनाडूतील चार स्वच्छता कामगारांचा मृत्यू झाला. आठ मे दोन हजार एकवीस कोणार्क एक्सप्रेसची धडक ट्रकला बसली, यामध्ये दोन कामगारांचा मृत्यू झाला. अमृतसर ट्रेन दुर्घटना, प्रेक्षकांच्या गर्दीत दोन गाड्या घुसल्यानं किमान एकोणसाठ ठार झाले, शंभराहून अधिक जखमी झाले. तर धमारा घाट रेल्वे अपघातात राज्यराणी एक्सप्रेस प्रवाशांवर आदळल्यानं किमान पस्तीस जण ठार झाले होते.
तर याआधीचे अपघात आपण पाहिले, मात्र आज पुन्हा एकदा जळगाव या ठिकाणी अपघात झाला. यामध्ये रेल्वेमध्ये आग लागली अशी अफवा पसरली आणि त्यामुळे जीव वाचवण्यासाठी काही प्रवाशांनी या रेल्वेमधून खाली उड्या मारल्या. मात्र त्याच वेळेस समोरून कर्नाटक एक्सप्रेस आली आणि या एक्सप्रेसनं या प्रवाशांना उडवलं. यामध्ये पंधरा जण मृत्यू झाल्याची माहिती समोर येते आहे. तर काही जण जखमी आहेत, त्यांच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. जळगाव पाचोरा या ठिकाणी हा अपघात झाला होता. संध्याकाळी सव्वा पाचच्या सुमारास हा अपघात झाला. तर पुष्पक एक्सप्रेस रेल्वे दुर्घटना आतापर्यंत बारा प्रवासी दगावल्याची माहिती समोर येते आहे. अकरा जखमींवर पाचोरा येथे खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. तर पुष्पक एक्सप्रेस आज दुर्घटना घडली, यामध्ये बारा प्रवासी दगावलेत अशी माहिती समोर येते. तर जे जखमी आहेत त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. पाचोरा येथे खासगी रुग्णालयामध्ये या सर्व जखमींवर उपचार सुरू आहेत. तर या संदर्भात रुग्णालयातून आढावा घेतले आमचे प्रतिनिधी जुगल पाटील यांनी, पाहूयात.
पुष्पक एक्सप्रेसमध्ये आग लागल्याच्या संशयावरून अनेक प्रवाशांनी उड्या मारल्या असून समोरून येणाऱ्या कर्नाटक एक्सप्रेसने जवळपास दहा ते अकरा प्रवाशांनी चि- या ठिकाणी चिरडल्याची घटना ही जळगावात घडली होती. आम्ही या ठिकाणी आपण बघू शकतात की पाचोरा येथील एका खाजगी रुग्णालयामध्ये या प्रवाशांवर उपचार या ठिकाणी करण्यात येत आहे. अ, जशी घटना घडली त्यानंतर या ठिकाणी संपूर्ण डॉक्टर्सची टीम या ठिकाणी अवेलेबल झाली. त्यांनी तत्काळ या प्रवाशांना या ठिकाणी उपचारासाठी दाखल करण्यात आला आहे. संपूर्ण जी घटना घडली ही प्रत्यक्षदर्शी आमच्यासोबत आहे, आम्ही त्यांच्याकडून जाणून घेऊयात. अ, क्या कहना चाहेंगे, कैसी ये घटना हुई थी?
तो आगे से आवाज़ आएगी, अभी डब्बे में आग लगी है। आग लगी करके तो सब लोग गाड़ी खड़ी हो गया था। किसने अभी जंजीर खींचने के बाद तो गाड़ी खड़ी हुई थी। गाड़ी खड़ी होने के बाद हम लोग उतरे थे तो बहुत गर्दी था, गाय गाय में सब लोग उतरे थे। उतरने के बाद तो इन लोग को इस बाजू में साइड भी गए, एक दूसरी वाइफ थी तो उसको उतारने के लिए मैं उधर आ गया था दरवाजे के साइड में, उधर से बाजू से गाड़ी आ गई।
आपने क्या देखा वहाँ पे, क्या हादसा हुआ?
उधर तो हादसा बोलेगा तो ट्रेन में आग लग गई बोले थे आगे, ये बोले हमने देखा नहीं है, सुना है इतना गाड़ी के अंदर। अच्छा, मुझे यही सुना है बस।
फिर आपका बच्चा यहाँ पे गिरते थे, कहाँ से कहाँ जा रहे थे आप?
ये बच्चा है तो वो हम नेपाल से अभी बम्बई आए थे।
जे- नेपाल से बम्बई जा रहे थे.
हाँ, नेपाल से।
जो लोग वहाँ पे मयत हुए, क्या देखा वहाँ, हादसा क्या देखा था आपने?
उन लोग को तो देखा है, अभी तीन लोग को देखा है। उन लोग को देखने में मैंने खुद मेरे बच्चे ऐसा था तो मैं वही हो गई, बाद में उठा के उसको ये साइड पे आ गया था।
नक्कीच अतिशय दुःखदायी घटना आहे. ही घटना घडल्यानंतर तत्काळ त्यांनी या ठिकाणी बघितलेलं आहे.
बारा जणांचा यामध्ये मृत्यू झाला असून अनेकांवर या ठिकाणी पाचोरा येथील खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. आम्ही या ठिकाणी पाचोरा येथील खाजगी रुग्णालयात आपण बघू शकतात की या जखमींवर या ठिकाणी उपचार सुरू आहे. या जखमींना पाचोरा येथील खाजगी रुग्णालयात यामध्ये उपचारार्थ या ठिकाणी दाखल करण्यात आलेले आहे. जवळपास अ, अकरा जणांवर पाचोरा येथे या रुग्णालयात उपचार सुरू आहे. या ट्रेनमध्ये काही प्रवासी आहेत, ते या ठिकाणी प्रवास करत आहे. आम्ही त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. अ, क्या कहना चाहेंगे, कैसे हुआ था ये हादसा?
ट्रेन में हल्ला किए कि ट्रेन में आग लग गई है। उसके बाद में चैन खींचा गया, फिर नीचे उतरे, उसके बाद में दूसरी ट्रेन आ गई उधर से। आने के बाद हम लोग भागे थे, उसी में पैर हमारा खच्चर हो गया और बाकी जनता लोग उसी में घायल हो गए हैं, कुछ लोग मृत्यु हो गए हैं, कुछ।
कहाँ से कहाँ जा रहे थे आप?
लखनऊ से बम्बई जा रहे थे हम लोग।
पहली बार मुंबई जा रहे थे क्या?
नहीं नहीं, दो तीन बार इसको पकड़ के दो तीन बार था। हम लोग उधर ही जैसे नीचे उतरे, गाड़ी रुकी, जैसे नीचे उतरे उधर से तत्काल ट्रेन आ गई। आने के बाद उधर से भागते भागते सब पैर वैर उसी में खच्चर हो गया।
ट्रेन में आग लगी थी क्या?
हाँ, ट्रेन में आग लगी थी।
आग लगी थी क्या? अफवाह थी ट्रेन में आग लगने की?
ये तो मैं देखा नहीं, लेकिन सब आदमी लोग भाग रहे थे, सब लेके सामान, उसी में मैं भी भागा।
पाचोरा येथील खाजगी रुग्णालयात उपचार करण्यात येत आहे आणि संपूर्ण जिल्हा प्रशासकीय यंत्रणा या ठिकाणी जेही कोणी रुग्ण आहेत त्यांच्यावर सध्या तरी उपचार सुरू आहेत. जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव.
तर जळगाव इथल्या पाचोरा या ठिकाणी हा रेल्वे अपघात झाला. त्यानंतर या सर्व जे गंभीर जखमी आहेत त्यांच्यावर उपचार रुग्णालयामध्ये सुरू आहेत. त्यांची प्रतिक्रिया आपण समजून घेतली. अफवा पसरली होती, रेल्वेला आग लागलेली आहे, डब्याला आग लागलेली आहे अशी अफवा पसरली. त्यानंतर या सर्व प्रवाशांनी खाली उडी मारली. पुष्पक एक्सप्रेसमधून हे सर्व प्रवासी मुंबईमध्ये मुंबईकडे येत होते, मात्र आग लागल्याची अफवा पसरताच त्यांनी खाली उडी मारली आणि त्याच वेळेस समोरून कर्नाटक एक्सप्रेस आली आणि हा अपघात झालाय. ही दृश्य आपण पाहतोय. संध्याकाळी सव्वा पाच वाजता हा अपघात झाला आणि या अपघातामध्ये बारा जण आतापर्यंत दगावल्याची माहिती समोर येते आहे. तर जे जखमी आहेत त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. मात्र अपघात झाल्यानंतर काही वेळातच आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन हे घटनास्थळी पोहोचले होते आणि युद्धपातळीवर या ठिकाणी बचाव कार्य सुरू झालं. त्यानंतर मृतांच्या नातेवाईकांना राज्य सरकारकडून पाच लाखांची मदत करण्यात आलेली आहे. तर जखमींवर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. जळगाव येथे हा अपघात झाला. पुष्पक एक्सप्रेस ही मुंबईकडे येत होती आणि त्याच वेळेस अफवेमुळं यामध्ये या दुर्घटनेत काही जणांचा मृत्यू झालाय. तर आतापर्यंत बारा प्रवासी दगावलेत अशी माहिती समोर येते, तर अकरा जण गंभीर जखमी आहेत अशी ही माहिती समोर येते. जखमींवर खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. तर जळगाव पाचोरा या ठिकाणी हा दुर्दैवी असा अपघात झाला.
पुष्पक एक्सप्रेस मुंबईकडे येत असताना अफवा पसरली, या एक्सप्रेसच्या डब्याला आग लागलेली आहे अशी अफवा पसरताच एका प्रवाशानं ट्रेनची चैन खेचली. त्यानंतर ट्रेन थांबली आणि यावेळेस या डब्यातील अनेक प्रवाशांनी खाली उड्या मारल्या. मात्र त्याच वेळेस समोरून येणाऱ्या भरधाव कर्नाटक एक्सप्रेसनं या प्रवाशांना उडवलंय. तर जखमींवर उपचार सुरू आहेत. या उपचार करणाऱ्या डॉक्टरांसोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी जुगल पाटील यांनी, पाहूयात.
त्यासोबत या ठिकाणी डॉक्टरांची टीम पण आहे. घटना घडल्यानंतर डॉक्टर्स या ठिकाणी अवेलेबल झाले, त्यांनी उपचार केले. आमच्यासोबत डॉक्टर भूषण मगर आहेत, आम्ही त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सर, काय सांगणार, ही घटना घडली तेव्हा जखमींवर उपचार सुरू आहे रुग्णालयात, काय सांगणार, काय परिस्थिती रुग्णांची?
अ, ज्यावेळेस ॲक्सिडेंट झाला त्याच्यानंतर इथं ॲम्ब्युलन्समध्ये पेशंट आणले, अ, तर त्याच्यात आपल्याकडे इथं पाच पेशंट ॲडमिट करण्यात आले. त्या पाचमध्ये अ, चार तीन जणं हे ग्रेव्हिस इंजुरी आहे, म्हणजे बऱ्याचपैकी फ्रॅक्चर्स आहे पायाला, काही लोकांना स्पाईनला इंजुरी आहे आणि एक लहान मुलगा आहे त्याला हेड इंजुरी होती.
गंभीर किती इथं?
गंभीर तीन जणं गंभीर होते, पण अ, ठीक आहे, ते आता त्यांना ट्रीटमेंट भेटल्यामुळे ते बऱ्यापैकी सुधारणा होत आहे त्यांच्या.
साधारणतः किती लोक दगावल्याचे आहे, काय सांगणार?
अ, साधारणतः बारा लोक दगावल्याची माहिती आहे, प्राथमिक माहिती.
आपल्यासोबत काही या ठिकाणी जे स्थानिक सामाजिक कार्यकर्ते जे मदतीला उतरले होते ते सुद्धा या ठिकाणी आहे, आम्ही त्यांच्याकडून जाणून घेऊयात. काय सांगणार तुम्ही, काय नेमकी परिस्थिती होती घटनास्थळावर तुम्ही मदत करण्यात?
ज्यांनी तिकडच्या बाजूने ट्रॅकच्या बाजूने उड्या मारल्या ते छिन्नभिन्न होऊन गेले, धडपासून वेगळे झाले. आणि या ठिकाणी एक महिला आणि चार डेडबॉड्या, तीन पुरुष इथे आले होते. जवळपास बारा लोक आहे आता, जे गंभीरमध्ये पण एक मेला आता, म्हणजे अकरा ते बारा झाले आता. आणि जे दहा पाचोऱ्यामध्ये या ठिकाणी पाच आणि एका दुसऱ्या हॉस्पिटलला अजून पाच, म्हणजे अर्थाला इथे पाच आहे आणि तिकडे पाच आहेत, असे दहा लोकची उपचार चालू आहे.
नक्कीच या ठिकाणी या जखमींवर उपचार या ठिकाणी सुरू आहे. या ठिकाणी चेन खिचण्याची अफवा उडल्याने ही घटना घडल्याचं या ठिकाणी प्रत्यक्षदर्शी आहेत ते सांगता आहेत. जखमींवर पाचोरा येथील खाजगी रुग्णालयामध्ये सध्या उपचार सुरू आहे. बारा जण मयत असल्याचं या ठिकाणी समोर आलेलं आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra News, Jai Maharashtra News, जळगाव.